मुंबईतील करी रोड इथं तरुण उत्साही सेवा मंडळाचा माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात तसंच आनंदात पार पडला. तरुण उत्साही सेवा मंडळ माघी गणेशोत्सव 2025 आयोजित केलेले कार्यक्रम मोफत डोळ्यांची शस्त्रक्रिया तसंच मेडिकल चेकअप कॅम्प तसंच महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर व लहान मुलांसाठी बूस्टर इंजेक्शन देण्यात आले. कविता संमेलन तसंच महिलांसाठी विशेष मंगळागौरी व महाप्रसाद 5 दिवस गणेश भक्तांसाठी ठेवण्यात आले. असंख्य भाविक भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. हा गणेशोत्सव सोहळा पार पाडण्यासाठी तरुण उत्साही सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक परिश्रम घेतले. राजू देवळेकर, news 7 मराठी, मुंबई.
पीतांबर मणिवर बंधन सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सदना संकटी पाव निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय मूर्ती श्रीमंगलमूर्ती जय मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळ विजय काळ त्रिनेत्री ज्वाळ.